आणि इथे पोहे बनत आहेत. Hello friends, good morning. Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप एकदा स्वागत आहे. आज सगळं किचनचे साफ
पूर्ण किचन खाली करत आहे मी आणि अर्धं किचन, अर्धं ट्रॉल्या वगैरे सगळं फर्निचरचं सामान काढून बाहेर ठेवलेलं, कारण का सोबतच आम्ही ठरवलं की पेस्ट कंट्रोल पण करावं, कारण का पूर्णच खाली होत आहे. आणि थोडेसे मला 2-4 कॉक्रोच पण दिसलेले. आणि 4 वर्ष झालं मला ह्या घरात येऊन, त्यामुळे आल्या ज्या दिवशी जेव्हा आले तेव्हा करून घेतलं होतं पेस्ट कंट्रोल, त्यानंतर केलंच नाही आम्ही. म्हटलं आता कसंही खाली होत आहे तर आपण करून घ्यावं, नंतर सामान व्यवस्थित लावावं. तर सगळंच बाहेर काढलं मी सामान. आणि त्या अगोदर मी पोहे करून घेतले आम्हाला नाश्त्यासाठी आणि मुगाचं वरण भात आणि भाकर बनवून घेतली मी, कारण का पूर्ण किचन खाली केल्यानंतर मला काहीच करता येणार नाही. आणि केमिकल वगैरे केमिकल नाही, हर्बलवाले मी केलेलं पेस्ट कंट्रोल. तर करून घेतली मी सकाळी 10 वाजेपर्यंत आणि तो 11 वाजता येणार होता पेस्ट कंट्रोलचा दादा. तर आम्ही सगळं बाहेर काढलं आणि तो आलेला पेस्ट कंट्रोलचा आणि त्याने दरवाजा बंद करून सगळीकडे स्प्रे करून घेतला अगोदर. आणि हर्बलवालं ट्यूब क्रीम आणली होती त्यांनी आणि त्याने सगळीकडे लावून घेतलेली. आणि 2 तास त्याने सांगितलेलं किचन बंद करा आणि तुम्ही आत जाऊ नका.
एवढा पसारा आहे आपल्याजवळ.
हे बघा आमचं सामान.
एवढं आहे आपल्याजवळ किचनचं सामान.
कमीच वाटतं.
काय म्हणलंस?
कमीच वाटतं.
थोडं.
पेस्ट कंट्रोल करून घेतलं. त्यानंतर आम्ही 12 वाजले होते आम्हाला. नंतर आम्ही नाश्ता करून घेतलेलं आणि नाश्ता केल्यानंतर आम्ही रूममध्येच बसून खाल्लेलं. हे बघा तो स्प्रे करत आहे. आणि मग त्यानंतर आम्ही थोडंसं रूममध्येच बसलेलं आणि सगळं बाहेर आणून ठेवलं आणि आम्ही हॉलमध्ये टीपॉयवर सगळं जेवण करून आणून ठेवलेलं. हे बघा आमचा पसारा डे डे बाय डे वाढत चालला आहे आमचा पसारा. आणि 12 वाजता आम्ही सगळेजण आमच्या रूममध्ये दरवाजा बंद करून आम्ही नाश्ता करत बसलेलो आणि थोडा वेळ बसलो आम्ही, थोडं रेस्ट केलेला, कारण का 2 तास त्यांनी सांगितलेलं की आत जाऊ नका, पण आम्ही 2-3 तास जास्त वेळ ठेवलेलं. म्हणजे 4 वाजता आम्ही म्हणजे किचनमध्ये गेलेलो आणि म्हणजे मेडला पण तेव्हाच सांगितलेलं आम्ही, कामवालीला पण, आणि ती पण सगळं झाडू साफसफाई झाडू पोछा करून घेतला त्यांनी. त्यानंतर मी सगळे डबे बिबे सगळे घासून घेतले, सगळे प्लॅस्टिकचे वगैरे सगळे, आणि बाहेर उन्हाला वाळत घातले होते मी 4 वाजता. नंतर मग सगळं क्लिनिंग करून घेतलं, मतलब फर्निचर वगैरे सगळं पाण्याने स्वच्छ पुसून घेतले.
खूप सारे काम चालू आहेत, किचनचं सगळं क्लिनिंग चालू आहे. झालं आता मी मस्तपैकी फ्रेश झाले, स्नान वगैरे करून घेतले आणि मस्त मस्त नवऱ्यानं चहा करून दिला. तर हे सुख काहीतरी वेगळंच असतं, जे की दमल्यानंतर आयता चहा मिळाल्यावर. मी छान केस धुतले आणि चहा एन्जॉय करत आहे. तर
मस्त गरम गरम चहा पिला आणि परत बॅक टू वर्क, राहिलेले कामं. तर सगळे ड्राय झालं सगळं फर्निचर, म्हणजे पाण्यानं पुसून घेतलं आणि पेपर वगैरे टाकत आहे सगळीकडं मी छान. आणि इतकं छान वाटत होतं किचन, क्लीन वाटत होतं आणि मस्त वाटत होतं. असं वाटत होतं की नवीनच असं कलर केल्यासारखं असं फील येत होतं. तर सगळे डबे तोपर्यंत ड्राय पण झाले, उन्हाला वाळू घातले होते आणि त्यात सगळं सामान भरलेलं आणि मस्त सगळीकडे लावलेलं आणि खूप छान दिसत होतं. आणि आम्ही दिवसभर कोणी जेवलोच नाही ह्या नादामध्ये कामाच्या, आणि 12 वाजता नाश्ता केल्यामुळे आम्हाला भूक पण लागली नाही. आम्ही चहाच पिला मग फक्त. आणि संध्याकाळी आम्ही मग आरामात सगळं जेवण जेवलो. आम्ही खूप भूक लागलेली संध्याकाळी, मग लवकर जेवलो आम्ही 7 वाजता संध्याकाळी. सगळं आवरणं झालं आमचं 6 वाजेपर्यंत. आणि तुम्हाला कसं वाटत आहे माझं किचन कसं वाटलं आणि माझा ब्लॉग पण कसा वाटला, प्लीज मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, हे सगळी क्रॉकरी पण सगळी काढलेली, सगळे धुतलं मी आणि साफ केलं आम्ही सगळ्यांनी मिळून. तर कसं वाटत आहे क्लीन किचन माझं? <laughs> तर thank you for watching, bye.